भारताने लष्करी कारवाईसोबत सायबर याला वॉरफेअरलाही एक त्या ठिकाणी काउंटर स्ट्रॅटेजी तयार करणं गरजेचं आहे. ज्या देशावर पहिला हल्ला झालेला असतो तो देश दुसरा हल्ला ज्या वेळेस करतो त्यावेळेस समोरच्या देशाचा
डिव्हास्टेटिंग.
नेस्तनाबूत जगाच्या मॅपावर करू शकतो. लायटरिंग म्युनिशन म्हणतात, म्हणजे सुसाईड ड्रोन्स जे असतात.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. Operation Sindoor swift, quick, well calibrated and ज्याला असं म्हणता येईल की नियंत्रित अशी ॲक्शन भारताने, भारतीय सैन्याने घेतलेली आहे. पाकिस्तानच्या 9 दहशतवादी तळांवर हल्ला झालेला आहे. त्यामध्ये अनेक जे मारले गेले त्यामध्ये काही मोठे असे आतंकवादी, दहशतवादी ज्यांना म्हणता येईल ते मारले गेलेले आहेत. एकंदर हा हल्ला कसा होता, याचे परिणाम पुढे काय होतील, पाकिस्ताननी यापासून काही धडा घेतला असेल का, या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहे डॉक्टर विजय खरे, जे आंतरराष्ट्रीय विषयांमधले तज्ज्ञ आहेत आणि डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीज हे जे पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विभाग आहे त्याचे प्रमुख आहेत. डॉक्टर खरे, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर. आजची जी ॲक्शन होती त्याची अर्थातच तयारी बऱ्यापैकी केलेली होती आणि खूप स्पेसिफिक ज्याला ॲक्शन म्हणता येईल की ज्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा खूप काही परिणाम होऊ शकत नाहीत, कारण आम्ही आतंकवादी तळांवर हल्ला केलेला आहे. भारताने एक नियंत्रित पण वेल कॅलिब्रेटेड ॲक्शन घेतलेली. काय तुम्ही पहिल्यांदा या ॲक्शन बद्दल सांगाल?
ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने भारत सरकारने किंवा भारतीय सशस्त्र दलांनी जी कारवाई केली ती निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. ही कारवाई पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी जे प्लेसेस आहेत त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचं थोडंसं मी जरा डिटेल्समध्ये देतो. पहिली जी आहे बहावलपूर, दुसरी जी आहे मुरिदके, तिसरी जी आहे गुलपूर, चौथं जे आहे भीमवर, पाचवं जे चक अमरू, सहावं बाग, सातवं कोटली, आठवं सियालकोट आणि मुजफ्फराबाद. मुजफ्फराबादमध्ये दोनदा ती कारवाई झालेली आहे. आणि हे एक this is not one day activity.
Correct.
याला कलेक्टिव्ह टीम, याच्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्याच प्रॉपर समन्वय आणि इंटेलिजन्सद्वारे जी इन्फॉर्मेशन त्याचं क्लासिफिकेशन, वर्गीकरण करून ती झालेली आहे. जवळपास हे 9 ठिकाणी जे टार्गेट, त्याच्यापैकी 5 जे आहेत हे पाक ऑक्युपाईड काश्मीर झालेले आहेत आणि 4 जे आहेत ते डीप इनसाइड इन पाकिस्तान झालेले आहेत. आता हे करत असताना what is beauty म्हणजे या दोन्ही याच्यामध्ये कुठलेही सिव्हिलियन, पाकिस्तान सिव्हिलियन त्या ठिकाणी आपलं टार्गेट नव्हतं, पाकिस्तानचे लष्करी बेस आपलं टार्गेट नव्हतं. आपलं जी कारवाई हे ॲक्ट ऑफ वॉर नसून हे वॉर अगेन्स्ट टेरर आहे. हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरा जे आहे, मुरिदकेची जी पहिली जी कारवाई झालेली आहे, त्या हे जे लष्कर तोयबाचा जो त्याचं हेडक्वार्टर जे आहे हे मुरिदकेला आहे आणि त्याचा जो मेन मोहरका आहे हाफिज सईद याचा तो एरिया आहे.
हाफिज सईद,
हा 26/11चा मास्टर माइंड आहे आणि या 26/11चा मास्टर माइंड असल्या कारणाने मुरिदकेला सर्व ज्या त्यांचे ट्रेनिंग बेसिस जे आहेत त्या ट्रेनिंग बेसिसवर हल्ला करणं गरजेचं होतं. आणि हाच या पहलगाम वर जो हल्ला झाला हाच त्याचा म्होरक्या आहे किंवा त्याचं जे रेसिस्टंट जो ग्रुप आहे, फ्रंट आहे, हा त्याचाच एक पार्ट असल्यामुळे पहिला जो टार्गेट मुरिदकेला केलेला आहे. दुसरं जे बहावलपूर म्हणून जे शहर आहे, ज्याचं जैश ए मोहम्मदचं स्ट्रॉंग होल्ड आहे.
स्ट्रॉंग होल्ड, बरोबर.
या जैश ए मोहम्मद मसूद अझर की ज्याला 30 वर्षापूर्वी भारत सरकारने कॅप्चर केलं होतं, जेरबंद केलं होतं, परंतु कंधार अपहरणामुळे पॉलिटिकल प्रेशर आणि इतर सिव्हिलियन प्रेशर असल्यामुळे त्या मसूद अझरला आपण सोडून दिलेलं होतं. त्या मसूद अझरचा हा जैश ए मोहम्मदचा जो प्रांत आहे तर बहावलपूर, त्याचं जन्मगावच त्या त्या ठिकाणी आहे. तर तिथे त्याचं स्ट्रॉंग होल्ड असल्या कारणाने त्या ठिकाणी आणि हे दोघंही ठीक प्लेसेस, हे हाफिज सईद आणि मसूद अझर हे UN designated terrorist आहेत. म्हणजे युनायटेड नेशनने त्यांना एक आंतरराष्ट्रीय दहशतवाद जाहीर केलेला आहे. आणि 30 वर्षापासून आपण याला ज्याला मसूद अझरला पकडलं त्याला आपण कंधार हायजॅकिंग नंतर सोडलेलं होतं, त्याच्या कारवाया त्या सुरू होतात. म्हणून बहावलपूर हे एक महत्वाचं ठिकाण आहे. आणि तिसरं जे आहे सियालकोट आणि कोटली हे हिजबुद्दीन मुजाहिदीनचे स्ट्रॉंग बेसेस आहेत. त्या ठिकाणी आपण नीट बघितलं असेल तर ही फोकस्ड कारवाई आहे, मेजर्ड कारवाई आहे आणि ही नॉन एस्कलेटरी आहे. म्हणजे फोकस्ड, त्याचबरोबर कॅल्क्युलेटिव्ह, अतिशय त्याला ॲक्युरेट अशी कारवाई झाली. आणि या कारवाईमुळे तुम्हाला असं दिसेल की त्या ठिकाणी संपूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याची चर्चा सुरू आहे. आणि ही चर्चा सुरू होत असताना त्या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे याच्यामध्ये की हे आपण ॲक्ट ऑफ वॉर पाकिस्तान जरी म्हणत असेल, परंतु हे ॲक्ट ऑफ वॉर नसून वॉर अगेन्स्ट टेरर आहे. म्हणजे आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरचं संपूर्ण सपोर्ट जो आहे तो सपोर्ट आपल्याला आहे. ट्रम्प यांनी डायरेक्टली सपोर्ट केलेला आहे. त्याचबरोबर युनायटेड नेशननेही बॅलन्स असे सांगितले, परंतु भारताच्या भूमिकेला क्रिटिसाइज केलेलं नाही. त्याचबरोबर रशिया भारताच्या सोबत आहे, सौदी अरेबिया भारताच्या सोबत आहे, UAE भारताच्या सोबत आहे, कतार भारताच्या सोबत आहे आणि हे सर्व मुस्लिम जी राष्ट्र आहेत ते सुद्धा भारताच्या भूमिकेसोबत असल्या कारणामुळे पाकिस्तानचा मात्र एक प्रकारे थयथयाट सुरू आहे आणि त्यामुळे फेक नॅरेटिव्ह पाकिस्तानद्वारे भारताच्या विरुद्ध करण्यात येतील. आणि ते फेक नॅरेटिव्ह काय असणार आहे की याला काउंटर आम्ही काय केलेलं आहे, म्हणजे चीनच्या CGTN TVद्वारे आपल्याकडे झालेले जुने जे मिग क्रायसिस, मिग विमानाचे जे क्रायसिस हे आहेत,
होय होय. हम्म.
ॲक्सिडेंट झाले, त्याचे पिक्चरायझेशन करून पाकिस्तानने भारताचे एवढे विमानं पाडलेत किंवा अशा पद्धतीचे फेक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवर केले जातील.
हो. हम्म.
परंतु माझ्या याच्यानुसार हा जो हल्ला आहे, म्हणजे आपण केलेला जो काउंटर अटॅक आहे, तो बालाकोट आणि उरीनंतरच्या काउंटरपेक्षा अटॅकपेक्षा हा वेगळा आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये एक नवी त्याला टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. म्हणजे खरं तर त्या टेक्नॉलॉजी असून फारसं हे आले नाही.
हम्म.
त्याला लायटरिंग म्युनिशन म्हणतात.
ओके.
म्हणजे सुसाईड ड्रोन्स जे असतात, तर सुसाईड ड्रोन्सद्वारे ही कारवाई केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याच्यामध्ये काय आहे की या सुसाईड ड्रोन्स म्हणजे त्याला अपलोड सर्व मिसाईल्स केले आहेत, त्या सुसाईड ड्रोन्सद्वारे त्या त्या ठिकाणी हल्ले झाले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी बालाकोटमध्ये आपण आपली भूमी क्रॉस करून तिथे हल्ले केले होते, परंतु इथे मात्र तसं नाहीये.
रँडमली गेलेलो होतो. हो. हम्म.
इथे ड्रोन, सुसाईड ड्रोनद्वारे त्या ठिकाणी ते सुसाईड ड्रोनला अपलोड केलेत हे मिसाईल्स आणि त्या ठिकाणी बरोबर ॲक्युरेसी ड्रॉप झालेत आणि ड्रॉप झाल्यानंतर त्या ड्रोनला तिथे डिस्ट्रॉय करण्यात आलं.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीची ही टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरून तिथे हल्ले केलेत. आता खरं तर अजून अद्यापर्यंत त्याचं मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सने अधिकृत तशी घोषणा केली, परंतु ज्या ज्या बातम्या बाहेर आले त्याच्यावरून मी आपल्याला सांगतोय आणि ह्यामुळे ह्या हल्ल्याचं एक वैशिष्ट्य आपल्याला पाहावयास मिळतं.
घोषणा केलेली. हम्म.
दुसरं जे आहे की याच्यानंतर पुढे काय होणार, म्हणजे याचा सर्वात महत्त्वाचा जिओ पॉलिटिकली, जिओ इकॉनॉमिक्स याचं काय परिणाम या दोन्ही देशांच्या दरम्यान होईल.
पुढे काय होणार अर्थातच. होय. हम्म. हम्म.
खरं म्हणजे हा संघर्ष हा आपला भारत सरकार शक्यता याच्यामध्ये युद्धामध्ये रूपांतर होणार नाही याचा प्रयत्न करेल, परंतु ते करत असताना दहशतवादी कारवायांचा कायमचा बिमोड व्हावा किंवा नायनाट व्हावा यासाठी भारत सरकार प्रयत्न करेल आणि त्यासाठी ज्या पद्धतीची इन्फॉर्मेशन इंटेलिजन्सला मिळेल त्याचं वर्गीकरण करून, अनालिसिस करून, क्लासिफिकेशन करून त्या त्या पद्धतीच्या पुढील कालखंडामध्ये कारवाई भारत सरकार करेल.
हम्म. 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 हम्म.
कारण भारत सरकारला आंतरराष्ट्रीय पातळीवरून एक ब्लँकेट चेक मिळालेला आहे की तुम्ही व दहशतवाद्याच्या विरुद्ध तुम्ही कारवाई करू शकतात.
होय. हम्म.
दुसरं सर्वात महत्त्वाचं ब्लँकेट चेक आपल्या आर्म फोर्सेसला पंतप्रधानांनी आणि कॅबिनेटने आणि संपूर्ण भारतातील सर्व राजकीय पक्षांनी आणि भारतीय समाजाने दिलेलं आहे की तुम्ही आता हा प्रश्न कायमचा संपवावा.
पंतप्रधानांनी दिलेलं आहे. होय. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पुढील काळात कदाचित अजूनही कारवाई त्या ठिकाणी अशा पद्धतीने केल्या जातील.
तीन महत्वाच्या संघटना पाकिस्तानमध्ये ज्या आहेत त्याच्यामध्ये जैश ए मोहम्मद आहे, हिजबुल आहे आणि या दोन तीन ज्या संघटना आहेत ज्यांच्या कमांडर्स ज्यांना म्हणता येईल त्यांच्यामध्ये मसूद अझहर च्या सुद्धा कुटुंबातले बरेच जण गेलेले आहेत असं म्हणतायत. नेमकी काय काय माहिती आतापर्यंत आलेली आहे हाताशी, नंबर 1. आणि नंबर 2 म्हणजे आत्ता जरी त्यांच्या ठिकाणांवर, त्यांच्या तळांवर हे केलेलं असलं तरी पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर यांचे आणखी तळ असण्याची शक्यता आहे.
निश्चितच दहशतवादी म्होरक्यांचे आणि त्यांचे जे सेकंड इन लॅडर जे आहे त्याला त्यांच्यावर हल्ले करून एक त्यांचा कणा मोडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढील काळात कदाचित अजूनही होईल. परंतु पाकव्याप्त काश्मीर आणि इतर ज्या ठिकाणे आहेत ते घेण्यासाठी भारत सरकार ज्या पद्धतीने प्रयत्न करेल, म्हणजे जोपर्यंत या फ्रंटला चायना मेन पिक्चरमध्ये येत नाही तोपर्यंत भारताला तशा पद्धतीची हे नाही. परंतु जर समजा पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि इतर प्रांत घेण्याचा आपण प्रयत्न केला तर कदाचित, कारण चायनाचे जे सीपॅक आहे, चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे, जिथे मिलियन्स ऑफ डॉलर चायनाची इन्व्हेस्टमेंट आहे, ती इन्व्हेस्टमेंटला जर बाधा आली तर चायना मात्र एक वेगळ्या फ्रंटने आपलं कुरापती काढेल आणि मग भारताला टू फ्रंट ज्याला म्हणतो त्या पद्धतीने लढा द्यावा लागेल. आणि थर्ड फ्रंटसुद्धा तयार होऊ शकतो, तो म्हणजे बांगलादेश. कारण बांगलादेश, पाकिस्तान आणि चायना या तिन्ही फ्रंटवर आपल्याला आपले काउंटर अटॅक करण्याची तयारी, तशी तयारी भारत सरकारने केलेली आहे आणि तो तसा प्रयत्न झालेला. कारण शेवटी आपली मिलिटरी कॅपॅबिलिटी जी आहे compared to all two state, particularly Pakistan आणि बांगलादेश यांच्याशी निश्चितच सरस आहे. चायनासोबत मात्र काउंटर करत असताना मात्र हे सर्व प्रश्न आपल्याला पाहावयास मिळतील. त्याच्या त्या सामरिक आणि सुरक्षेच्या चौकटीतून त्या प्रश्नाकडे जर आपण नीट बघितलं तर याचे एक लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म वेगळे परिणाम आपल्याला पाहावयास मिळतील.
22 मार्चच्या पहलगामच्या घटनेनंतर म्हणजे भारताने 22 एप्रिल तीन स्तरांवर एक प्रयत्न केले.
22 एप्रिल.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी, ज्याला आजतागायत कधी हात लावलेला नव्हता, तिच्याबद्दल कारवाई केली. पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या कसं घेरता येईल तो दुसरा प्रयत्न झाला, म्हणजे राजनैतिक पातळीवरती झाला. आणि अर्थातच थेट ज्याला आतंकवादाच्या विरोधातल्या कारवाया असतील, दहशतवादाच्या विरोधातल्या, त्या झाल्या. या तिन्ही ह्याच्यामध्ये आणि चीनचा जर आपण अँगल याला जोडलायचं ठरवलं तर आफ्टर ट्रम्प टेरिफ जे त्यांनी चीनला केलेलं आहे, will चीन रिअली इवन थिंक की भारताला अँटगनाईज करावं? कारण चीनला हवी असलेली दुसरी बाजारपेठ ही अमेरिकेनंतर तसं म्हटलं तर भारत आहे.
चायना स्ट्रॅटेजिकली खूप असं प्रबळ आणि मॅच्युअर डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे कुठलीही रिॲक्शन अतिशय स्लो, हां, स्ट्रॅटेजिकली त्यांची मूव्ह असते. त्यामुळे चायनाने कंडेम जरी ऑफिशियली केलं नाही तरी चायनाने त्यांना माहिती आहे की हा जो दक्षिण आशियातला प्रांत जर अस्वस्थ झाला तर त्यांच्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्टला धोका आहे. ऑलरेडी चायनाच्या जे टेरिफ वॉरमुळे जो लॉस होतोय तो बेरेबल नाही आहे आणि त्या ठिकाणी अंतर्गत आज कोविडनंतर बरेचसे प्रश्न आहेत. त्यामुळे 2030पर्यंत China is not going to engage any war with anyone. त्यामुळे तशी शक्यता नाही. परंतु इनडायरेक्टली याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की सायकोलॉजिकल टेन्शन क्रिएट करण्यासाठी फेक नॅरेटिव्ह तयार करणे, एक दुसरं जे सायबर जे वॉर ज्याला म्हणतो ते एक तयार करणे, सायबर वॉरसाठी पाकिस्तानला मदत करून भारताचे जे स्ट्रॅटेजिक बेसेस आहेत किंवा जी यंत्रणा आहे ती डिस्टर्ब करणे किंवा वेगवेगळ्या याचे फेक करन्सी, म्हणजे एक वेगवेगळ्या पातळीवर ते काम करण्याचा प्रयत्न चायना पाकिस्तानला मदत करू शकतो.
होय.
परंतु डायरेक्टली सध्या तरी त्या फ्रंटने युद्ध होण्याची शक्यता नाही. परंतु शेवटी असं आहे की जर समजा त्यांच्या अस्तित्वाला जर धक्का लागला तर मग त्या ठिकाणी चायना काउंटर करण्याची सध्या तयारी आहे. परंतु मला असं वाटतं की सायबर आणि सायकोलॉजिकल या दोनच वॉरफेअरच्या अनुषंगाने चायना त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होईल. प्रत्यक्षात मात्र कन्व्हेन्शनल जे युद्ध जे भारत चीन ही होण्याची शक्यता नाही.
पण जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर भारताने आता ॲक्शन घेतलेली आहे, पाकिस्तान अर्थातच गप्प बसणार नाही. काही ना काही प्रमाणात रिटॅलिएशन पाकिस्तान करेल. शिवाय पाकिस्तानची दुसरी एक बाजू अशी आहे की त्यांची अंतर्गत जो संघर्ष आहे, मग तो खैबर पख्तूनख्वा असो देत किंवा त्यांच्या बऱ्याच भागामध्ये जो आहे बलुचिस्तान असू देत, तो खूप टिपेला एका अर्थाने पोचलेला आहे. अस्थिर, अशांत आणि आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीत निघालेला देश, त्याला शेवटी स्वतःचं काहीतरी अस्तित्व दाखवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी आणि आपल्या जनतेला सुद्धा दाखवण्यासाठी ॲक्शन जर करायची असेल तर ती भारताविरोधाची. त्यामुळे ते रिटॅलिएट करणार नाहीत असं नाही. शिवाय परमाणु युद्धाची धमकी वारंवार दिली जाते. एका माथेफिरू देशाच्या हातामध्ये न्यूक बटन असणं किती धोका?
पाकिस्तानच्या आण्विक शस्त्रांच्या संदर्भामध्ये पाकिस्तानकडे जरी फर्स्ट स्ट्राईक कॅपॅबिलिटी असेल तरी त्यांच्याकडे सेकंड स्ट्राईक कॅपॅबिलिटी नाही. म्हणजे फर्स्ट स्ट्राईक म्हणजे पहिला हल्ला पाकिस्तान अण्वस्त्राचा करू शकतो, परंतु सेकंड स्ट्राईक कॅपॅबिलिटीमध्ये असं असतं की ज्या देशावर पहिला हल्ला झालेला असतो तो देश दुसरा हल्ला ज्या वेळेस करतो त्यावेळेस समोरच्या देशाचा
डिव्हास्टेटिंग.
नेस्तानाबूत जगाच्या मॅपावर करू शकतो. ही कॅपॅबिलिटी भारताच्या लष्कराकडे आहे. परंतु त्यालाच काउंटर चायनाकडे पण तशा पद्धतीची क्षेपणास्त्र आहे. आणि म्हणून हा संघर्ष हा डिस्प्ले म्हणजे जास्त मोठा होणार नाही यासाठी जागतिक जेवढीही इन्स्टिट्यूशन ॲक्टर्स आहेत हे त्या ठिकाणी प्रयत्न करतील आणि शक्यता न्यूक्लिअर याच्यापर्यंत तो जाणार नाही. आणि हा भारत सरकारही त्या ठिकाणी कन्व्हेन्शनल युद्ध पाकिस्तानसोबत न करता अशा पद्धतीने एक मानसिक दबाव, प्रेशर तयार करून जिथे जिथे टेररिस्ट बेसेस आहेत ते अशा पद्धतीची कारवाई करून डिस्ट्रॉय करून वेळोवेळी त्याच्यावर डिस्ट्रॉय करून त्या ठिकाणी पाकिस्तानला नेस्तानाबूत करण्याचा प्रयत्न करेल. परंतु कन्व्हेन्शनल युद्ध भारत पाकिस्तान, भारत चीन यांच्यामध्ये शक्यता होण्याची शक्यता नाही, कारण जगाच्या पटलावर ऑलरेडी रशिया एंगेज आहे. अमेरिकेचे इंटरनल प्रश्न जे टेरिफ वॉरच्या निमित्ताने तिथे त्या ठिकाणी अरब इस्रायल, अरब किंवा इस्रायल हमास संघर्ष आहे, इराणचा प्रश्न आहे, इतर जे त्या ठिकाणी काही संघर्ष आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की तशी युद्ध होण्याची सध्या तरी शक्यता नाही.
सुरू आहे, होय. हमासचं युद्ध सुरू आहे. आणि मग याचा फॉलआउट आपण जर बघितला, सिंदूर, Operation Sindoor हे जे नाव दिलेलं होतं, एक भारतीय समाजाला, भारतीय, कारण तो जो हल्ला होता पहलगाम मधला तो अतिशय वेगळ्या स्वरूपाचा हल्ला होता. धर्म विचारून हल्ला केला गेलेला होता, टार्गेटेड ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने केलेला होता, त्यामुळे सगळं बिघडलेलं होतं. पण सुदैवाने ज्या प्रकारची यादवी आपल्या देशात होईल अशी अपेक्षा पाकिस्तान कदाचित करत होता, ते खूप मॅच्युअर पद्धतीने एका पद्धतीने हँडल केलं गेलं, त्याच्यामुळे ते झालं नाही. आणि पण पाकिस्तानला गप्पही बसता येणार नाही.
एक मगाशी एक मुद्दा राहून गेला, तो सिंधू पाणी वाटपाचा प्रश्न जो आहे.
हो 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 हो.
सिंधू पाणी वाटपाचा जो करार आहे तो 60ला झालेला आहे आणि आत्ता जरी आपण ती ट्रिटी सस्पेंड केली तरी प्रॅक्टिकली ते पाणी थांबवण्यासाठी आपल्याकडे तशी मेकॅनिझम नाही की लगेच पाणी थांबवलं नाही लगेच असं काही नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
आपल्याकडे असे बंधारे तर पुढची 20 वर्ष त्याला लागतील.
हम्म.
पण त्यामुळे एक प्रकारे ते पाणी डायव्हर्ट करण्याची प्रक्रिया आता मात्र सुरू होऊ शकेल.
सायकोलॉजिकल वॉर. हम्म.
पण त्याला काउंटर करण्यासाठी चायनाही आपल्या इतर ज्या नद्या आहेत, या ज्या आहेत तिबेटवर जर त्यांनी तशा पद्धती जर हे केलं तर त्याचे परिणाम होतील.
तिबेट, हो. हम्म,
म्हणजे एक असं म्हणतात ना की तिसऱ्या महायुद्धाचं जे source of conflict is water, तर असं त्या त्या दृष्टिकोनातून तो तो प्रश्न जाऊ शकतो.
हम्म. Water, correct.
हा जो तुम्ही मगाशी मुद्दा म्हटला की काय काय मुद्दा शेवट तुम्ही काय की
की म्हणजे पाकिस्तान सुद्धा अस्थिर अशांत तर आहेच आहे, आणि शिवाय त्यांनी भारतामध्ये एका प्रकारे धार्मिक हे करून तशाच पद्धतीचं भारतामध्ये हिंदू मुस्लिम व्हावं असा एक प्रयत्न.
हा अस्थिर, हा अस्थिर, खरं म्हणजे 2000 त्या ठिकाणी पर्यटक होते.
होय.
2000 पर्यटकापैकी बाकी पर्यटकांना तर मुस्लिमांनीच त्यांना तिथे त्यांची देवाणघेवाण केली, त्यांना सुरक्षित नेलं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हे नॅरेटिव्ह जे आहे धर्माने, त्यांनी निश्चितच धर्माने कदाचित मारलं असेल, परंतु त्याच्यामुळे धर्मयुद्ध होईल अशी जी भावना पाकिस्तानकडे होती किंवा दहशतवाद, तशी ती झालेली नाही.
हम्म हे असे हम्म हम्म हम्म
कारण भारताची लोकशाही, भारताची समाज व्यवस्था तशी बळकट आहे.
हम्म
म्हणजे आजही आपल्याकडे ज्या पद्धतीने एक सलोखा आहे, तो सलोखा म्हणजे पहिल्यांदा म्हणजे 80च्या दशकानंतर पहिल्यांदाच काश्मीरमध्ये जनता पाकिस्तानच्या विरोधात त्या घोषणा देण्यासाठी रस्त्यावर आल्या.
हम्म होय.
त्याच्यामुळे ही एक संगता जी आहे ही आपल्या भारतीय राज्यघटनेची ब्युटी आहे.
हम्म
आणि म्हणून त्या ठिकाणी लोकांना लोकांच्यावर केलेल्या जे गव्हर्नन्स त्याच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळे धार्मिक वातावरण आपल्याकडे तसं कुलुषित होणार नाही.
हम्म
आता पॉलिटिकल पार्टीज त्यांच्या पॉलिटिकल इंटरेस्टसाठी काय बोलतात हा भाग वेगळा, किंवा त्याला काय महत्व त्याला बेनिफिट मिळतो भाग वेगळा, परंतु समाज मात्र जो माणूस आहे तो माणूस एक भारतीय म्हणून त्या ठिकाणी ऍक्ट करेल आणि ती मॅच्युअर्ड लोकशाही आपल्याला पाहावयास मिळते.
तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे सायकोलॉजिकल आणि इन्फॉर्मेशन वॉरफेअर. कारण आता आपण जर बघितलं तर फेक नॅरेटिव्ह खूप वेगाने पसरतात. सायकोलॉजिकल वॉरफेअर जे होतं, जसं जुने व्हिडिओ काढणे आणि AI तंत्रज्ञानामुळे ते इतकं सहज शक्य झालेलं आहे, तर अशा प्रकारचं वॉरफेअर जास्त खेळलं जाईल.
आता तेच म्हणतो की चायनाद्वारे या दोन टूलचा वापर केला जाईल, सायबर आणि सायकोलॉजिकल, आणि त्याला बेनिफिट पाकिस्तानला मिळेल. आणि म्हणून भारताने लष्करी कारवाईसोबत सायबर याला वॉरफेअरलाही एक त्या ठिकाणी काउंटर स्ट्रॅटेजी तयार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे सुदैवाने त्या पद्धतीची IT तेवढी प्रबळ असल्याकारणाने तर शक्यता आहे, परंतु कम्पेअर टू चायना त्या ठिकाणी आपल्याकडे तशी त्या पद्धतीची टेक्नॉलॉजी नसल्यामुळे पुढील काळात निश्चितच त्याविषयी चॅलेंजेस आहेत.
आणखी एक महत्वाचं टेररिझम आपल्याकडे भारतामध्ये गेले काही दिवस किंवा काही वर्षात खूप वेगाने वाढतंय, ते म्हणजे नार्को टेररिझम. आणि ड्रोन्सद्वारे सुद्धा नार्कोटिक्स खूप मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज वगैरे पाठवले जातात, हजारो किलो ड्रग्ज हे आहेत. याला कसं काउंटर करणार?
याला जोपर्यंत समाज, नागरिक समाज हा सुदृढ होत नाही, त्याचे पॉलिटिकल नेक्सेस आणि नार्कोटिक्स आणि पॉलिटिकल नेक्सेस यांचं लिंकेजेस, समाज व्यवस्थेचे आपलेच घटक त्याला पूरक असतात. म्हणजे local people, local action, global reaction.
हम्म
म्हणजे कारवाई ही लोकल स्थानिक लोकांची असते, कारवाई ही स्थानिक असते, पण त्याची रिॲक्शन ग्लोबल असते. असं हे संपूर्ण नेचर तंत्रज्ञानाने बदलल्यामुळे त्याला हे नार्कोटिक्स आणि हे जे आहेत म्हणजे गोल्डन ट्रायंगल आणि गोल्डन हे जे ज्या म्हणतो हे एक नेक्सस आहे. हे नेक्सस मोडण्यासाठी एक वेगळा काउंटर त्याला आहे. पण हा प्रश्न मात्र आता संपूर्ण महिलांशी निगडीत आहे. सिंदूर ज्याला म्हणतो, ज्या महिलांनी आपले हे झालेले आहेत, तो त्याच्यामुळे या भावनांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याला याच पद्धतीने उत्तर देणं गरजेचं आहे आणि ती दिलेली आहे.
काश्मीरची अंतर्गत व्यवस्था जर आपण बघितली तर त्या ठिकाणी दोन तीन गोष्टी यामध्ये अजून स्पष्ट झाल्यात की जेव्हा भारताने काही महत्वाची पावलं उचलली, जसं इंडस वॉटर ट्रिटीबद्दलचं असेल किंवा अटारी बॉर्डर जी आहे ती तातडीने बंद करून टाकली आणि भारतामध्ये असलेल्या पाकिस्तानी लोकांना परत जायला सांगितलं, त्यावेळी एक असं लक्षात आलं की अनेक महिला, आपण सगळ्यांनी ते व्हिडिओज बघितले की मेरा शौहर वहा है, मुझे जाना है, म्हणजे कुठे ना कुठेतरी भारतीय महिला ह्या पाकिस्तानी लोकांशी विवाह झालेला असं मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून आलं. शिवाय काश्मीरमध्ये अंतर्गत सुद्धा या लोकांनी बरेचसे त्यांचे स्लीपर सेल्स असू शकतात. याच्या विरुद्धचं एक्सटेन्सिव्ह कोम्बिंग ऑपरेशन आणि त्याविरुद्धची कारवाई, प्रतिबंधात्मक कारवाई, त्यांना कंट्रोल करणार, नियंत्रण करणारी कारवाई, हे सगळं एक मोठं आव्हान आहे असं वाटतं.
खरं म्हणजे भारत एक बिग ब्रदर म्हणून दक्षिण आशियामध्ये नेहमी आलेला आहे आणि पाकिस्तान तर नॅचरल आपला म्हणजे पूर्वी एकत्रच होतो आणि त्यांचे जे जसं रोटी बेटी व्यवहार आहे तसे ते पूर्वी होते आणि त्याच्यामुळे धार्मिक याच्यामध्ये म्हणजे भाषा, प्रांत हे जे आहे याचा जर विचार केला तर निश्चितच त्याचा या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये चॅलेंज आहे. म्हणजे आजही बांगलादेश किती भारतात आहे आपल्याला नीट सांगता येत नाही, म्हणजे त्या पद्धतीचे आपण काय हे करत नाही. तर हे सर्व प्रश्न जे आहेत हे सर्व जोपर्यंत या इन्स्टिट्यूशनला धोका नाही तोपर्यंत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु जेव्हा इन्स्टिट्यूशनला धोका होतो तेव्हा मग मात्र आपण जागे होतो. तर या बाबतीमध्ये वर्षानुवर्ष हे कारवाई भारत सरकार करत असते, परंतु सामान्य लोकांना त्याची फारशी माहिती नसते. आता हा इन्सिडेंट झाल्यानंतर आता मात्र अशा पद्धतीचे कोम्बिंग ऑपरेशन सरकार करत आहे, मग लोकांना पण हे डे टू डे त्यांचे भारत सरकार मॉनिटर करत असते. म्हणजे IBचे रिपोर्ट्स आल्यानंतर त्याच्यावर कारवाई होते, रॉचे रिपोर्ट आले त्याच्यावर कारवाई होते, परंतु ते नोटीस आपण करत नाही. आता मात्र ते नोटीस होते म्हणून आपल्याला असं दिसतं की भारत सरकार काम करते, तर ते सुरूच आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पातळीवर ते काम सुरू असतं आणि ते काम चालू असतं.
जिओ पॉलिटिकल सिच्युएशन जर आपण लक्षात घेतली तर पाकिस्तानची यानंतर स्थिती कशी असेल असं बघता येत्या 5 वर्षामध्ये, आणि त्यांना जर स्वतःला रिपोजिशनिंग करायचं असेल तर त्यांच्याच लष्करी किंवा त्यांच्याच अतिरेकी कारवायांविरुद्ध त्यांची जनता स्वतःची उठाव करू शकते का?
जोपर्यंत तिथे तिथली सत्ता लष्कराकडे आहे तोपर्यंत तिथे स्टॅबिलिटी येणार नाही. जोपर्यंत त्यांच्याकडे एक लष्कर जे आहे, म्हणजे हे लष्कर आणि धर्म हे एकमेकाशी ते त्या ठिकाणी कंट्रोल करतात, तर तोपर्यंत पाकिस्तान अशाच पद्धतीने पुढे राहणार आहे. आणि अशांतता असणारे देश सभोवताली असणं खरं म्हणजे ते राष्ट्रीय सुरक्षेला फार मोठा धोका आहे आणि तो धोका समोर ठेवूनच आपल्याला त्याचे ध्येय धोरणं राबवावी लागतात आणि राबवतो आपण. तर येणाऱ्या कालखंडामध्ये अधिक लक्ष देऊन आपण त्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे.
भारताला महत्वाच्या 2 ते 3 स्टेप्स यापुढे कुठल्या घेतल्या पाहिजेत, कारण पाकिस्तान गप्प बसणारा देश निश्चितच नाही.
एकतर काउंटर स्ट्रॅटेजी जी आहे ती अधिक नीट आपले केले इंटेलिजन्स जी इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जसं त्या ठिकाणी 2019मध्ये हल्ला झाला, त्याच्यानंतर जर कदाचित आपण एक कमिशन, कारगिल रिव्ह्यू कमिटीमध्ये कमिशन नेमलं, तसं जर एक कमिशन नेमून इंटेलिजन्सद्वारे काय काय फेल्युअर्स आहेत ते जर केलं असतं तर कदाचित हल्ला झाला नसता.
होय.
परंतु तसं न झाल्यामुळे आज आपण इंट्रॉस्पेक्ट करून इंटेलिजन्स अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. तर पुढील काळात आपली जी इंटेलिजन्स सिस्टीम आहे ती अधिक बळकट करणं गरजेचं आहे. जी आपली फोर्स आहे, फोर्स सक्षम आहे, परंतु पॉलिटिकल जे आपले मतभेद आहेत सुरक्षेच्या संदर्भात ते आज जसे एक आहेत तसेच पुढील काळात असणं गरजेचं आहे. आणि देश म्हणून आपण एक राहणं कधीही आपल्यासाठी निश्चित.
पाकिस्तानवर जी कारवाई काल मध्यरात्रीनंतर भारताने केलेली आहे ती अतिशय व्यवस्थित अशी, नियंत्रित अशी होती आणि दहशतवादाच्या विरोधातली आपली कारवाई आहे हे जगाला सांगण्यामध्ये भारत यशस्वी एका प्रकारे झालेला आहे. पुढे काय होतं, ऑपरेशन सिंदूरचे पुढे कसे कसे परिणाम होणार आहेत हे आपण बघणार आहोतच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास मी डॉक्टर विजय खरे यांच्यासह आपली रजा घेते. धन्यवाद.
Thank you. Thank you.